नाव बदल हे या गोष्टीवर विश्वास आम्ही ठेवत नाही. काही असे नाव बदल बदल करून काय होत असतं? नाव बदल करून काय होऊ शकत नाही. असा प्रस्ताव ते सुद्धा शिवसेना आणणार नाही याची खात्री मला वाटते.
आता आम्ही बघू सत्तेची लाचारी महत्वाची का हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शब्द महत्वाचा. आता शिवसेना काय करणार? तुम्ही ज्या पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसलेला आहात त्याच पक्षाचा महाराष्ट्राचा प्रमुख संभाजीनगर शहरामध्ये येतो आणि संभाजीनगर शहराला विरोध करून जातो, संभाजीनगर शहराच्या नामकरणाला विरोध करून जातो. अत्यंत दुर्दैवी अशी ही गोष्ट आहे. शिवसेनेला मी आता इथे सांगेन की तुम्हाला सव्वीस तारखेचा आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे. हिंदू हृदय सम्राटांचा शब्द महत्वाचा का सत्तेची लाचारी महत्वाची, आता हे तुम्ही ठरवायचंय. संभाजीनगरकर तर वाट पाहू नये आमच्या शहराचं नाव संभाजीनगर कधी होणार. संभाजीनगरकरांच्या तोंडाला आजपर्यंत तुम्ही पानं पुसत आलेला आहात. आता तुमच्या तोंडून पुन्हा संभाजीनगर नाव घेणं हे शोभणार नाही. पुन्हा तुम्ही आता संभाजीनगर म्हणू नका. आता आम्ही बघू सत्तेची लाचारी महत्वाची का हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शब्द महत्वाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.